हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे सिद्धटेक सिद्धिविनायक हे मंदिर बघण्यासाठी. तर ही कमान आहे, इथून एंट्री आहे मंदिरात जाण्यासाठी आणि त्याच्या बाहेर मार्केट आहे. आतमध्ये पण खूप मोठं मार्केट आहे आणि इथे छान अशी मोठी कमान केलेली आहे. इथे उंदीर मामा आहे आणि समोर मंदिर आहे. सिद्धटेक सिद्धिविनायक हे अहिल्यानगर जिल्ह्यातील गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर अष्टविनायकांपैकी एक आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकांमधील हा दुसरा गणपती आहे. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्यसिद्धीस म्हणजे पूर्णत्वास जातात. यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. इथे आपण बघू शकतो मंदिरासमोर खूप मोठं मार्केट आहे. आपण इथे प्रसाद घेऊ शकतो, खेळणी वगैरे पण आहे आणि खूप काही इथे अवेलेबल आहे. आणि समोर सुंदर अशी कमान केलेली आहे आणखी एक, आणि त्याच्यातून एंट्री केल्यावर आपण मंदिरात पोहोचू. आणि इकडे मंदिरात जाण्यासाठी दुसरा पण एक मार्ग आहे, तिथून पण आपण मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. सिद्धटेक सिद्धिविनायक येथील गणेश मूर्तीची सोंड उजवीकडे वळलेली आहे. सामान्यतः गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळविलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणेश हा खूपच शक्तिशाली आहे. परंतु हे जरी खरे असले तरी त्याला प्रसन्न कर करणे तेवढेच कठीण काम आहे. हे एकमेव असे अष्टविनायक मंदिर आहे जिथे देवतेची सोंड उजवीकडे आहे. परंपरेने ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणे गणरायाचे नाव सिद्धिविनायक असे ठेवले जाते. सिद्धी देणारा, सिद्धी म्हणजे यश, अलौकिक म्हणजे शक्ती. सिद्धटेक मंदिर म्हणूनच जागृत क्षेत्र मानले जाते. आणि आम्ही आता दुसऱ्या रोडने पण फिरत फिरत मार्केट फिरत फिरत आम्ही आता मंदिराच्या प्रवेशद्वारजवळ पोहोचलो आहे. आणि आम्ही आता मार्केट फिरून मंदिरामध्ये प्रवेश करणारच आहे. इथे मंदिराचे प्रवेशद्वार आहे, सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे. इथे सगळे चप्पल काढतायत आणि मंदिरामध्ये प्रवेश करतायत. आम्ही पण आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय. इथे ॲक्च्युली शूटिंग करायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला आतला परिसर फारसा दाखवू शकत नाही. आम्ही आता मंदिरामध्ये प्रवेश करून इथे दर्शनाच्या रांगेमध्ये उभे आहे आणि आम्ही आता इथे गाभाऱ्यामध्ये पोहोचलोय. थोडीफार गणेशाची मूर्ती दिसते पण पूर्ण दिसू शकत नाही कारण की इथे शूट करायला अलाउड नाही. तर ही इंटरनेटवरील मूर्ती आपण बघू शकतोय. आणि आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि इथे सगळे ग्रुपने बाहेरच्या परिसरामध्ये गणपतीची आरती करतायत.
तर आम्ही आता गणपतीची आरती संपवून पुन्हा निघालो आहे इथून. तर तुम्हाला हा छोटासा सिद्धटेक गणपतीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.